लिव्ह इन रिलेशनचं जेव्हा राहायचं असेल आणि तुम्ही जर लग्न केलेले असेल तर तो कॉन्ट्रॅक्टमध्ये येत नाही आहे.
ओके.
टर्म्स अँड कंडिशन काय सांगतात की तुम्ही अनमॅरिड असला पाहिजे. जर तुम्ही विवाह असाल तर फक्त उत्तराखंड आणि मला माहीत असलेल्या ठिकाणी म्हणजे उत्तराखंड आणि राजस्थानमध्ये तिथं असं आहे, तुम्हाला जर समजा विवाहबाह्य जर समजा ठेवायचे असतील किंवा त्याचा लिव्ह इन रिलेशन राहायचं असेल, ठेवण्याचं नाही, लिव्ह इन रिलेशनमध्ये दुसऱ्यासोबत राहायचं असेल तर तुमच्या परिवाराची संमती घेणं गरजेचं आहे आणि ती संमती तुमच्या त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लागणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि त्या व्यतिरिक्त पण इतर राज्यामध्ये आणि सर्वसाधारण जर जनरल प्रिन्सिपल जर पाहिलं आपण लिव्ह अँड रिलेशनचे आणि तत्त्व जर पाहिलं तर ते कोणालाही परवानगी नाही आहे तशी.
अच्छा.
हां,
मग जर समजा एखादे विवाहित पुरुष किंवा स्त्री असेल आणि त्यांनी घटस्फोट दिला कायदेशीररित्या आणि त्यानंतर जर त्यांना एखाद्या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं असेल तर ते काय?
बरोबर आहे. हां, बरोबर. तो प्राप्त कायद्यानेच प्राप्त झाले आहेत ना. तुमचं तुम्ही जे बंधनात आलो होतं ते बंधन तुम्ही संपवलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही घटस्फोट घेता कशासाठी की ह्याच्यासोबत किंवा त्याच्यासोबत माझं जमत नाही किंवा माझं संपलेले आहे ह्यासोबत किंवा मी स्वतंत्र आता ह्यांच्यासोबत राहू शकत नाही, मग नंतर मला दुसऱ्या कोणासोबत राहायचं असेल म्हणून किंवा स्वतंत्र राहायचं असेल म्हणून.
हं, हं,
आता तुम्ही विवाहाचे संबंध जेव्हा तुम्ही संपुष्टात आणत्या त्याच्यावरती तुम्हाला कुठल्या कायद्याची बाधा आहे का? नाही आहे.
हं,
कुठल्या अटीची बाधा आहे का? नाही आहे. त्यामुळे तुम्ही स्वतंत्र आहात की तुम्ही ते आता लिव्ह इन रिलेशनमध्ये राहायचं का व्यक्ती राहायचं, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हं.